तर त्या आपण का आम्ही पेट्रोल आणि डिझेलला काय भाव चालू आहे, हा? एला तो राजू निवडी दे ना.
अमोखा लढेंगे. गोवाल दादा पाडवी साहेब, तालुका प्रदेश तालुका काँग्रेसचे अध्यक्ष जालमसिंग गावित जनता हा प्रश्न जे आहे या उपाय का सुचवला आहे का त्या वाखरे लाल बावटावाला बटा देश महिना लाल बावटावाला काँग्रेसाला पाठिंबा दिला आहे. आम्हा सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष या भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी लेनिनवादीला आम्हा मतदारसंघामा बिहार आमदार कॉम्रेड सुदामा प्रसाद जो अखिल भारतीय किसान महासभा.
माझी एकट्याची नाही आहे, ही आहे एकलू लढाई ना, बाठा लढाई आहे, संविधान लढाई आहे, संविधान खातर खेतर लढाई आहे, शेतकरीसाठी लढाई आहे, दलित ओबीसी आदी. भले मी उमेदवार असेल, मला तरी वाटतं मी फक्त चेहरा आहे, खरा उमेदवार एकजुटीने लढतो आहे, जिथे जिथे जातो आहे, 8 तालुके आहे, 20 लाख, जवळपास 20 लाख मतदार आहे आणि लोकांकडून जो उत्तम प्रतिसाद भेटतो आहे, काही लोकांना भाजप नको, काही लोकांना भाजपचे उमेदवार नको आणि बाकीचे जे राहिले त्यांना परिवर्तन आणि बदल पाहिजे आहे, हे ठरलं आहे लोकांचं. आणि खरं आहे, आज आपण जेव्हा सकाळी मी उतरतो, म्हणजे प्रचारासाठी निघतो, पण जसं संध्याकाळ होते, रात्र होते, मला फेटा घालायला लावता, खांद्यावर नाचवता, फुलं टाकता, मलाही भीती वाटतं माझं लग्न करणार आहे का काय. प्रचारासाठीच निघतो मी, पण खरं आहे लोकांनी उत्साह आहे, प्रचंड उत्साह आहे. लोकांनी ठरवलं आहे की नाही आता भाजपवाल्यांना घरी बसवायचं आहे आणि एकच निवडणूक नाही, हे वर्षभर निवडणूक आहे, हे वर्षभर हे उत्साह राहणार आहे, मला खात्री आहे. मी जास्त काय बोलणार नाही. आपण सर्व जागृत आहे. पेट्रोल डिझेलचे दर वाढले, सिलेंडरचेही दर वाढले आहे. 2 कोटी रोजगार देणार होते, 20 कोटी, 10 वर्षात 20 कोटी नोकऱ्या भेटायला पाहिजे, तेही भेटले नाही आहे. खरं तर जेव्हा मणिपूरची घटना घडली तेव्हा संसदेत एकही शब्द काढला नाही. आरक्षणचा विषय येतं, संविधान राज्यघटना वाचवण्याचा विषय येतं, त्याच्याबद्दल संसदेत काय बोललं जात नाही.
खरं आहे की तरुण मंडळी आहे इथे मोठ्या संख्येने आहेत, त्यांना रोजगार भेटत नाही आहे, देशभरात ते झालं आहे आणि मोठा प्रकल्प आणला गेला नाही, औद्योगिक विकास झाला नाही आहे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा. आरोग्यावरती दुर्लक्ष केलं जातं, शैक्षणिक हॅलो शिक्षण करताच हे आपल्याला माहिती आहे, पण तोरणमाळला माणिकराव गावीत, स्वर्गवासीय माणिकराव गावीत यांनी 70 कोटीचा रोड मंजूर केला होता झापी फलाईमध्ये. हे इकडचे भाजपचे उमेदवार आहेत, त्यांचा राजकीय जन्म झाला होता तरी श्रेय घेता. हे पण खरं गोष्ट आहे की सुरवानीला 132 केव्ही जे माझ्या वडिलांनी मंजूर करून आणलं, पाठपुरवठा केला, त्याच्या पण श्रेय तेच घेता. तेवढंच थांबत नाही ते. एवढे सांगू इच्छितो आपल्याला, बोरदमध्ये सभा घेतली होती मागच्याच आठवड्यात, तिथे प्राथमिक आरोग्य केंद्र बांधलं गेलं, ते माझ्या वडिलांनी पालकमंत्री असताना केलं, मंजूर पण त्यांनीच केलं होतं, त्यांचं नाव सुद्धा आहे, तरी श्रेय ते घेता. हे खरंच तुम्हाला खोटं बोलणार, श्रेय चोरी करणार आहे. जे जे काँग्रेसच्या नेत्यांनी केलेलं आहे काम आहे त्याचे श्रेय चोरी करणार आहे. म्हणून आपण सर्वांनी जागृत व्हावं, सावध व्हावं यांच्या बोलण्याशी, कारण ते जे जे भाषणात बोलतात ते खोटंच बोलता, रेटून बोलता, खोटं बोलता. जास्त राजकीय बोलणार नाही. आमदार साहेबही बोलणार आहे, नानाभाऊ आपले प्रांताध्यक्ष आहे तेही बोलणार आहे. पण आपल्याला मी एवढं शेवटची विनंती करतो की 13 तारखेला दुसऱ्या क्रमांकावर मतदान करून इथे महाविकास आघाडीची सीट निवडून आणावी, एवढीच विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.